हे काय आणि खात आहे, बघू शकता कशा तऱ्हेने. आऊ मुंगूस कर, आऊ मुंगूस. इथे मुंगूस करतोय आणि पप्पा हसतायत. आऊ परत, आऊ परत, परत कर, मुंगूस कर. बिचारायला सर्दी आली. बस बस. आवडी आवडी ई टेंगे ते टेंगे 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 ते.
मुंगूस कर, मुंगूस कर, मुंगूस मुंगूस.
मुंगूस मुंगूस मुंगूस. शंभूलाला ले शंभूलाला, आऊचे शंभूलाला, आऊचे शंभूलाला. फरसाण खात आहे, बघू शकता. ई आऊ ई बाबा बाबा, <laughs> पुरा मोड वरून खात आहे तो. औ औ औ औ औ औ औ औ औ. बघू शकता त्याचा टकला किती शायनिंग करत आहे, गोरा गोरा टकला.
हे बरोबर काढला.
आऊ आऊ खाण्यात बिझी. आऊ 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 आऊ. हे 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 हे. बाबा बाबा, तो खाण्यात बिझी आहे सध्याला तरी.
आणि आऊस महिन्यानंतर आलेला आहे बाहेर. आओ
आवडी मुंगूस मुंगूस.
मुंगूस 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 मुंगूस. श्वास गेला तर दुसरी बोलची. ए आगो आगो, मुंगूस मुंगूस.
ए तेंगर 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 मुंगूस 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 आवडी मुंगूस मुंगूस. ए मुंगसा मुंगूस आवडी मुंगूस कर मुंगूस.
नको नको.
बोल का आता का बोलते बंद? बोल ना, बोलू शकते. ब्लॅक बॅक कॅमेरा बोल.
माझी आवडी मस्ती करते.
बनवत
आऊ बाबू बाबू आऊ आऊ त्याच्यात शिर आता, शिर शिर त्याच्यामध्ये, शिर आतमध्ये जा, त्याच्या आतमध्ये जा, जा ना आतमध्ये, पुण्यामध्ये जा, त्या पुण्यामध्ये जातो का त्याच्या बाबू?
टक्की.
<laughs>